तर अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रभर जे आहे शेतीचे नुकसान झाले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना हवालदिल व्हावं लागलंय. तसंच यवतमाळमध्ये देखील अतिवृष्टीचा असाच त्रास जो आहे शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. तर सध्या आपल्या प्रतिनिधी ज्या आहेत त्या सुनीता पाटील आता घटनास्थळी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे तिथली आणि त्यातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील त्यासोबत जाणून घेऊया.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिलीप शेषराव मोरे.
तुम्हाला कशा कशाची शेतामध्ये नुकसान झाली ते सांगा.
तसं आमची नुकसान सोयाबीनची झाली, ऊसाची झाली, कापूस,
सोयाबीन, कापूस, तूर
हं.
उडीद, तूर
तूर तूर जळून गेली ती यानं.
पाण्यामुळं.
म्हणजे पाऊस आता लई मागून लई पाऊस झाला.
तुमच्या याची तुम्हाला आता अपेक्षा काय आहे सरकारकडून?
अपेक्षा काय आता जे देतील ते.
अपेक्षा आहे म्हणल्यावर आता हे मला सांगा हे काय, पण सोयाबीनचे नुकसान झाली, कापसाची झाली.
आता.
आता कापूसाला बी कापूस उबळायला.
तुम्ही इकडे येऊन बोला ना.
आता याची कापसाची पण नुकसान झाली, पण ते कापूस पण उबळायला, पण तूर उबळायली, कारण पाऊस जास्त झाल्यामुळे नुकसान झाली शेतकऱ्याची.